आप्पे पात्रामध्ये एक 4 ते 5 मिनिटांमध्ये बेक होऊन तयार होतात. मुलांना खूप आवडणारे आज आपण मिनी चॉकलेट केक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. घरामध्ये उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यामध्ये हे कप केक आपण तयार करणार आहोत. यामध्ये कोणतं साहित्य कमी किंवा जास्त घालायचं नाही. अगदी मेजरिंग कपानं हे साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं, त्यामुळे तुमचा कप केक कधीही बिघडणार नाही. हे केक जरी आपण आप्पे पात्रात बनवत असलो तरी आप्प्याप्रमाणे याला हीट द्यायची नाही, याला वेगळ्या पद्धतीमध्ये बेक करून घ्यायचे. हे असे मस्त एकसारखे बेक झालेले, जाळीदार टम्म फुगलेले हे असे मिनी कप केक या पद्धतीने बनवले तर नेहमी नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवणार. खूप साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. कप केक बनवण्यासाठी इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं, थंड किंवा गरम घ्यायचं नाही. असं एखादा कप किंवा वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं, त्यानुसार सर्व साहित्य मोजून घ्यायचं. या दुधामध्ये आपल्याला साखर वितळून घ्यायची, त्याकरता इथे सर्वात अगोदर दूध घातलेलं आहे. 1 कप दुधासाठी इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. ही साखर आपल्याला चांगली वितळून घ्यायची, दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची या पद्धतीनं. तुम्हाला जर का ही प्रोसेस स्किप करायची असेल तर तुम्ही या जागी पिठी साखर पण वापरू शकता. 1-2 मिनटं चांगलं मिक्स करून साखर वितळून घेतली. केक आपण खूप हेल्दी पद्धतीने बनवत आहे, त्यासाठी इथे आपण मैदा किंवा अंड्याचा अजिबात वापर करणार नाही. त्यामुळे जे केक खात नाही त्यांना पण हा केक चालणार आहे. इथे मी बारीक रवा 1 कप घेतलेला आहे. जर का असा बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा पण मिक्सरला फिरून याच्यात वापरू शकता. आपण ज्या कपाने दूध मोजून घेतलं तो 100 ग्रॅमचा कप आहे, म्हणजे या कपाचा तो अर्धा आहे. तर अर्धा कप इथे दूध घातलं. त्याच कपाने अर्धा कप इथे दही घालायचं. दही शक्यतो ताजा आणि फ्रेश घालायचं, त्यामुळे केकची टेस्ट बदलत नाही. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानं 4 चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आहे. कुठलाही वास नसलेलं तेल वापरायचं. तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. तेलाचा किंवा तुपाचा वापर केल्यामुळे केक छान फुलतो, शिवाय खाताना कोरडा लागत नाही. आता यामध्ये आपल्याला मोठे 2 चमचे कोको पावडर घालायचं. हा असा कोको पावडरचा पॅक तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरवरती इझिली मिळून जाईल. कोको पावडरला पर्याय म्हणून तुम्ही ते ओरिओचे बिस्किट पण याच्यामध्ये मिक्सरला फिरून वापरू शकता. या दोन्हीपैकी कोणतेही एक वापरले तरी केकला छान टेस्ट येते, केक छान चॉकलेटी तयार होतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कुठल्याही गोड पदार्थाला छान चव येते. घातलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं, एकजीव करून घ्यायचं. आपण हे सर्व साहित्य मेजरिंग कपने मोजून घेतल्यामुळे याच्यामध्ये काही कमी किंवा जास्त होत नाही. अगदीच 1-2 चमचे दूध टाकायची गरज पडेल, तेही रव्याच्या क्वालिटीनुसार. मस्त एक 4-5 मिनटं हे बॅटर मी छान फेटून घेतलं. 10 मिनटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवते.
हे मिनी केक कशा पद्धतीने बेक करायचे ते पाहू. जर का तुम्ही आप्पेपात्रामध्ये असं जर बॅटर घातलं तर तुम्हाला आप्पेपात्र असं फिरवत केक बेक करून घ्यावं लागेल, त्यामुळे केक एकसारखा बेक होणार नाही, कच्चा किंवा खूप जास्त कडक होईल. केक एकसारखा बेक होण्यासाठी याला पर्याय म्हणून इथे मी एक खास ट्रिक वापरलेली आहे. आप्पेपात्राला सर्व बाजूने एकसारखी हीट लागेल त्यासाठी इथे मी असा फ्लॅट लोखंडी तवा घेतलेला आहे. हा लोखंडी तवा आपल्याला 2 मिनिटासाठी हाय हीटवरती छान तवा चांगला गरम करून घ्यायचा. 2 मिनिटानंतर तवा छान गरम झाला. या गरम तव्यावरती आप्पेपात्र ठेवायचं. गॅसची फ्लेम हायच ठेवायची, म्हणजे आप्पेपात्र पण छान गरम होतं. आता यामध्ये थोडंसं तूप किंवा तेल घालायचं, यामुळे केक खाली चिटकत नाही. घातलेलं तूप किंवा तेल सर्व बाजूनं एकसारखं पसरून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम लो करायची. इथे आपलं बॅटर पण रेडी आहे. रवा असल्यामुळे रवा छान फुललेला आहे. झाकण काढल्याच्या नंतर हे बॅटर मी पुन्हा 1-2 मिनटं चांगलं फेटून घेतलं. आता यामध्ये एक छोटा टीस्पून बेकिंग पावडर घालायचं. खाण्याचा सोडा जर वापरत असाल तर 2 चिमूट घातला तरी चालेल, किंवा इनो घालत असाल तर इनोचा एक पाऊच वापरायचा. आता हे बॅटर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान असं हलकं फुलकं बॅटर इथे तयार होतं. तुम्ही इथे पाहू शकता कशा पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे. इनो किंवा बेकिंग पावडर घातल्याच्या नंतर खूप वेळ बॅटर आपल्याला साईडला ठेवायचं नाही. पटापट मिक्स करून याच्या मस्त आप्पेपात्रामध्ये छोटे छोटे केक घालायचे. सुरुवातीला कप केक घालताना गॅसची फ्लेम लो करायची. आपण जसे आप्पे घालतो, आप्पेचं पीठ घालतो साच्यामध्ये, त्याच पद्धतीने आपल्याला हे कप केक घालायचे. अगोदर आपल्याला सर्व साईडनं केक घालून घ्यायचे, त्यानंतर मध्यभागी घालायचे, म्हणजे एकसारखे बेक होतील. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं बॅटर घालायचं, कारण हे कप केक फुलून छान वरती येतात, त्याच्यामुळे कमी बॅटर घातलं तरी पण चालणार आहे. कप केक घातल्याच्या नंतर झाकण लावून एक 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती हे कप केक आपल्याला बेक करून घ्यायचे. एक 3 ते 4 मिनिटानंतर कप केक बघा छान मस्त फुललेले आहे. थोडं थोडं तूप किंवा तेल घालून दुसऱ्या साईडनं पलटून घ्यायचे. साच्यामध्ये बॅटर थोडं कमी कमी घालायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बरोबर झाली तर कप केक चांगले फुलतात आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये छान बेक होतात. जर पातळ किंवा खूप घट्ट झालं तर थोडंफार टायमिंग कमी जास्त लागू शकतो. एक 2-3 मिनटं झाल्याच्या नंतर अधूनमधून चेक करायचं, खूप जास्त त्याला हीट द्यायची नाही, नाहीतर कप केक कडक होतील. दुसऱ्या साईडनं ही कपकेक आपल्याला मीडियम फ्लेमवरती खालीवर करत मस्त शेकून घ्यायचे. साहित्य जर योग्य प्रमाणात घेतलं असेल आणि कन्सिस्टन्सी पिठाची बरोबर असेल तर हे छान असे टम्म फुगलेले कपकेक तयार होतात. सुरुवातीलाच याच्यामध्ये थोडंफार तूप घालायची गरज पडते, त्यानंतर तूप पण घालायची गरज पडत नाही. हे मस्त टम्म फुगलेले कपकेक मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपल्याला हे कपकेक लगेच खायचे नाही, 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर याची टेस्ट खूप छान लागते. आता संपूर्ण कपकेक मी थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतले. 2 तासानंतर मस्त चॉकलेट केक तयार झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं रवाळ दाणेदार टेक्स्चरचे हे केक तयार होतात. खूप साधी सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होते. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.